इथे यायचं आहे सगळ्यांनी बाउन्सर.
गाड्या वळ्या आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
सक्त मनाई केली आम्हाला. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये एक बाद झाला. एकानं दुसऱ्याचं मात्र होता होता राहिलं. लढत चालू आहे. सेमी फायनल तीन मध्ये कोण होतोय तिसरा बैलगाडी मालक? फॉर्च्युनर गाडीसाठी पात्र अतिशय सुंदर, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली का? कुणाच्या आद्यात नव्हता, मध्यात नव्हता, मागणं येऊन फॉर्च्युनर साठी पात्र झाला का? Extremely sorry. नाही,
नागुडायवर पाचव्या सीमेत गाड्यांना खाली जावा. नागुडायवर भयकर
दुसऱ्या सीमीतली गाडी खाली गेली का?
ओ सर एक मिनिट, ड्रोनवर दाखवा, ड्रोनवर.
बाबू भोसले खाली जावा. झेंडावाल्या बशी बाबू भोसले.
आओ निकाल ड्रोन वरती दाखवा.
मला वाट
लाईव्ह वाले निकाल हा ड्रोन वरती दाखवा.
मला वाटतंय लाईव्हला कनेक्ट केलं नाही त्यांनी.
हा, इथे एक तर रात्र झाल्यामुळे आवाज लागलाय घुमायला.
आयान मीरा साहेब सनदी कसबे डिग्रज कुठं असाल तर स्टेज पशी या. कसबे डिग्रज कर. दुसऱ्याचा निकाल एक दोन पेंडिंग आहेत म्हणून थांबलेत.
आहा, मागणं येऊन बाजी मारली.
बापू पंच.
बंडू चौगुले
हा आता लागलं बघा आकडं दिसायला.
बेळगाव,
द्या सुट्टे निकाल असतील तर पटकन द्या.
हॅलो हॅलो हॅलो.
बंडू चौगुले बेळगावकर आपले इथं चिंतक वाट बघताय. चौथा सेमी वळा.
हा वळवा बापू, चार वळवा.
आदतचा सेमी क्रमांक तीन, आदतचा सेमी क्रमांक तीन, तास क्रमांक तीन निकाल.
दादा निकाल द्या. हा हा द्या इकडं निकाल. रणजित निकाल द्या.
सेमी फायनल तीनचा निकाल. सेमी फायनल तास क्रमांक तीन वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग लकी शेठ सोनू शेठ सासपडे यांचा शूटर आणि आई लक्ष्मी माता प्रसन्न कुमारी ओवी अक्षय वेरड आणि त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, शूटर आणि सोन्याची गाडी. गाडी या ठिकाणी फॉर्च्युनरच्या मानासाठी पात्र झाली. सुंदर गाडी पोलीस सोन्या ड्रायव्हर कनेर खेडकरांनी. नाव कुणाची घेऊ नका म्हणून सांगितलंय आम्हाला. अहो इथं हे सगळे थांब.